निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
पूर्वक स्वागत करतो. कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर Nitesh Rane साहेबांच्या नेतृत्वाखाली सिंधुदुर्ग जिल्हा विकासाकडे घोडदौड करतो आहे आणि याचे सगळेच जण आपण साक्षीदार आहोत. त्यांच्याकडूनच आपण या सगळ्या कामाची विस्तृत माहिती जाणून घेणार आहोत. म्हणूनच शंभर दिवस पूर्ण झाल्यानंतर हा विशेष कार्यक्रम खास आपल्यासाठी सादर केला जातोय, विकासाची शंभरी जनतेच्या दरबारी. सर्वप्रथम आपण सगळेजण नितेशजी राणे साहेबांचं मनपूर्वक स्वागत करूया. साहेब, या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत.
नमस्कार नमस्कार.
सर, गोड्या पाण्याच्या मच्छीबाबत त्यामध्ये उत्पादन वाढवण्यासाठी शेत मच्छीमारांचा आर्थिक स्तर उंचावावा म्हणून तलावांचं डिजिटलायझेशन करायचं एक महत्त्वपूर्ण निर्णय झाला, याचा काय फायदा होणार आहे?
बघा काय होतं, आमच्या आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या डोक्यामध्ये गोड्या पाण्याच्या मासेमारीचं धोरण तुम्ही आणा असा आम्हाला आदेश दिलेला आहे. आम्ही त्याचा एक अभ्यास असा केला की जे तलाव आणि त्याचे जे ठेके दिलेले आहेत ते तीस तीस चाळीस चाळीस वर्षापासून एकच व्यक्तीला दिलेले आहेत. अशा असंख्य माहिती आमच्या नजरेसमोर आलेली आहेत. त्याच्यामुळे डिजिटलायझेशन करायचं, योग्य माहिती खात्याकडे तरी येऊन दे, नेमकं त्या तलावातून काय उत्पादन होतं, किती होतं, कमी होतं, जास्त होतं.
बरोबर
आता आम्हाला एका शरीराला डॉक्टरला बरं करायचं असते, काय करतात, पहिलं जाऊन टेस्ट करा तुम्ही, तुम्ही तुमचे हे सिटी स्कॅन करा, एक्सरे करा.
बरोबर
मग एक्सरे बघितल्यानंतर डॉक्टर तुम्हाला सांगतो, चला पवार तुम्हाला अशा अशा पद्धतीचे रोग लागलेले आहेत, चला हे त्याच्यावर औषध आहे. हे डिजिटलायझेशनमध्ये एक्सरे काढणं आहे.
आम्हाला माहिती तरी आमच्याकडे येऊन दे, उपलब्ध तरी होऊन दे. मग त्या आधारे एकदा आता आमच्याकडे माहिती यायला सुरू झालेली आहे. आम्ही याच्यातून स्पर्धा सुरू केलेली आहे. छोटे तलाव शून्य ते पन्नास चे ते लेवलचे जे तलाव आहेत, क्षमतेचे जे तलाव, त्यांना बाजूला काढलेला आहे आणि पन्नास फूटच्या सगळ्या तलावामध्ये जो स्टे दोन हजार मला वाटतं तेवीसचा होता तो मी उचलला. त्याच्यामुळे स्पर्धा मोठ्या प्रमाणामध्ये तयार झालेली आहे. स्पर्धा सुरू झाली तर एकाच व्यक्तीची मक्तेदारी राहत नाही आणि त्याच्यामुळे उत्पादनावर फार मोठा फायदा होतो. आज विचार करा, आम्ही सोळावा क्रमांकावर आहोत गोड्या पाण्याच्या मासेमारीमध्ये. त्याला अगर आम्हाला दहा क्रमांकामध्ये आणायचं असेल, पहिल्या पाच मध्ये आणायचं असेल तर आम्हाला उत्पादन वाढवण्यावर जोर टाकायचा आहे.
बरोबर.
मग दुसरा एक भाग आम्ही काय केला की गोड्या पाण्याच्या मासेमारीवर असलेले अतिक्रमण आणि गाळ हे काढण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे. गाळ काढण्यासाठी आम्ही जलसंपदा खात्याला बरोबर घेतलं. त्यांना आम्ही उदाहरण मी नागपूर डिव्हिजनची बैठक गेल्या आठवड्यात घेतली. त्यांना सांगितलं गाळ काढण्याचा सगळा रिपोर्ट आम्हाला द्या. सगळा गाळ काढल्यानंतर थेट तुम्हाला उत्पादनामध्ये फायदा होतो. अतिक्रमण असल्यामुळे तिथे पण आम्हाला एक्झॅक्ट आकडे काय नेमकं त्या तलावावर सुरू आहे ते आम्हाला मिळत नाही. म्हणून हे काही महत्वाचे निर्णय आम्ही गोड्या पाण्याच्या संदर्भात घेतले असल्यामुळे मला विश्वास आहे गोड्या पाण्यातल्या मासेमारीमध्ये पण महाराष्ट्र राज्य हे पहिल्या दहा क्रमांकामध्ये निश्चित पद्धतीने येईल हा विश्वास आपल्या माध्यमातून व्यक्त करतो. ते स्पर्धात्मक झालं पाहिजे, पारदर्शक असलं पाहिजे. एकच व्यक्ती एकच संस्थेला तुम्ही तीस तीस चाळीस चाळीस वर्ष अगर ठेका देत ठेवलं देऊन ठेवला असेल आणि त्याच्या उत्पादनाची माहितीच अगर खात्याला मिळाली नसेल तर मग नेमकं तो तिथे चांगलं करतोय वाईट करतोय हे आम्हाला कळणारच नाही.
बरोबर.
त्याच्यावरच आम्ही लोकांनी काम केलेलं आहे.
बरोबर. आधुनिकतेकडे वाटचाल करताना साहेब आता नीलक्रांती नवीन गोष्ट पुढे येते किंवा ए I technology, मग याचा वापर करून आपण मत्स्य व्यवसायामध्ये कशी प्रगती साधणार आहोत?
बघा, जसं <clears throat> आज जसं मी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या ए आयचे पाऊल टाकलंय, त्याच्या अगोदर आमच्या खात्यात मत्स्य खात्याला मार्वेल संस्थाशी जोडून आम्हाला त्याचे चीफ सेक्रेटरीकडून आम्हाला त्याची परवानगी मिळालेली आहे आणि त्याच्या माध्यमातून आमच्या खात्याला ए आयच्या अंतर्गत उत्पादन वाढवणं, पारदर्शकता आणणं. उदाहरण मा मच्छीमारांना आम्ही समुद्राच्या संदर्भात पूर्ण माहिती ए आयच्या माध्यमातून देणार आहोत की नेमकं कधी मासेमारी करावी, कुठे करावी, कुठे केल्यावर तुम्हाला तुमचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. वातावरणाचे एकंदरीत बदलाच्या बाबतीमध्ये त्यांना त्यांच्या ॲपवर किंवा चॅट जीपीटीच्या सारखं एक हे तयार करून त्यांना त्याची पण माहिती उपलब्ध करण्याची आमची लोकांची ए आयच्या माध्यमातून तयारी आहे. म्हणून एकंदरीत ए आयचा वापर उत्पादन आणि त्यांना सतर्कता आणि त्याचबरोबर त्यांना नफा कसा वाढू शकतो त्यावर आमचं काम आम्ही ऑलरेडी सुरू केलेलं आहे.
आपल्या सिंधुदुर्गाकडे पर्यटन जिल्हा म्हणून बघितलं जातं आणि तो आहेच. राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आपण मोठी वाटचाल केली. समुद्र किनाऱ्याच्या जागी चित्रीकरण होतं किंवा वेगवेगळ्या फिल्म्स शूट्स होतात, तर त्याचा वापर करून आपलं शासनाचं उत्पन्न वाढावं म्हणून आपण काय योजना करतात?
पण काय होतं त्याच्यामध्ये महत्त्वाचं पाऊल मी असं टाकतो, त्याचा उल्लेख काल पण मी गुंतवणूक परिषदामध्ये केला. <clears throat> माझी इच्छा आहे की इथे जगाचं लक्ष पहिलं सिंधुदुर्गाकडे आलं पाहिजे. आज आदरणीय मोदीजींनी जाऊन लक्षद्वीपच्या किनारपट्टीवर बसले, फोटो काढला, त्याच्यामुळे लक्षद्वीप कुठे आहे हे विचारणारे शंभर लोक तरी तयार झाले.
बरं,
आज कुठलाही फिल्म स्टार, विकी कौशल घ्या, अक्षय कुमार घ्या, तो जाऊन अगर बीचवर उभा राहिला, उदाहरण हल्ली गेल्या तू दोन वर्षा अगोदर सचिन तेंडुलकरजींनी येऊन आपला पन्नासवा वाढदिवस वेंगुर्ल्याच्या निवती बीचवर येऊन साजरा केला. त्याच्यामुळे लोकांचे प्रश्न वाढले, उत्सुकता वाढली, लोक विचारायला लागले नेमकं निवती बीच कुठे आहे, सिंधुदुर्ग कुठे आहे.
बरोबर
तोच माझा प्रयत्न असा आहे की आपल्या या पुढच्या वर्षीचा झी सिने अवॉर्ड किंवा फिल्मफेअर अवॉर्ड ह्याच्यातले कुठलं तरी असा एक मोठा कार्यक्रम चित्रपटसृष्टीच्या आपल्या सिंधुदुर्गात अगर आपण घेण्यात यशस्वी झालो तर सिंधुदुर्ग काय आहे हे लोकांना कळेल. इथे आल्यानंतर बघितल्यानंतर आपलं निसर्ग एकदा नजरेसमोर टाकल्यानंतर मला एवढा आत्मविश्वास आहे की बघितल्यानंतर लोक मालदीवला जायला विसरतील, स्वित्झर्लंडला जायला विसरतील आणि सगळं तर सगळं शूटिंग आपल्या सिंधुदुर्गातच करतील. आणि शूटिंग असो, चित्रपट चित्री हे आपला बॉलिवूड असो, या माध्यमातून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्माण होऊ शकतो ना. स्पॉट बॉय पासून असिस्टंट डिरेक्टर पासून बाकी सगळ्याच निर्मात्यांमध्ये एवढ्या नोकऱ्या तिथे उपलब्ध आहेत.
बरोबर.
तर त्या एका मोठा कार्यक्रम आमच्या जिल्ह्याच्या इथे झाला, मी तुम्हाला बोलतो आमच्या जिल्ह्याचे अर्थकारणाला मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा फायदा मिळेल आणि त्याच दिशेने माझी वाटचाल सुरू आहे.
याविषयी सर कार्यक्रमामध्ये शेवटचा प्रश्न. आपण आता इंटरनेटच्या माध्यमातून ए आय आणि त्याच्या पुढचे पुढच्याही युगामध्ये जात आहोत. मुंबईमध्ये ई टॅक्सी धावणार आहे आणि अशा पद्धतीची तुम्ही घोषणा केली आणि त्याच्यामध्ये स्वीडनच्या कंपनीबरोबर चर्चा देखील होते आहे, तर हा नेमका काय प्रकल्प आहे?
ई टॅक्सी म्हणजे दोन विषय आहेत. एम एम आर रिजनमध्ये वॉटर टॅक्सी आम्ही चालू करतो. एम एम आर रिजन म्हणजे मुंबईमधल्या आतमधला बांद्रा, वर्ली, वर्सोवा, दहिसर, बोरिवली हा जो एम एम आर जो रिजन आहे, इथे कोची वॉटर मेट्रोच्या धर्तीवर आम्ही इथे मुंबई वॉटर मेट्रो चालू करण्याची आमची तयारी सुरू झालेली आहे. त्याचं डी पी आर सुरू होतोय. एकदा डी पी आर पूर्ण झाला तर माझा असा अंदाज आहे की पुढच्या वर्षीच्या मार्चपर्यंत मुंबईमध्ये वॉटर मेट्रो आम्ही सगळीकडे एम एम आर रिजनमध्ये सुरू करू शकतो. दुसरं म्हणजे की आता Gateway of India to Elephanta, Gateway of India to Alibag आपण लाकडी बोटांमध्ये जातो.
हं. बरोबर.
तीस तीस चाळीस चाळीस लोक एका बोटामध्ये घुस बोटीमध्ये घुसवले जातात, असुरक्षितता असते, काही आता हल्लीमध्ये काय ॲक्सिडेंट पण झालेले आहेत. म्हणून माझा असा प्रयत्न आहे, आमच्या डिपार्टमेंटचा असा प्रयत्न आहे की त्या त्याच्यापेक्षा एक चांगला पर्याय आता नॉर्वे सॉरी स्वीडनमध्ये आम्ही कॅन्डेला क्रूज नावाच्या काही कंपन्यांना ते येऊन आम्हाला भेटले.
इलेक्ट्रिक चालणाऱ्या बोटी जे तीस लोकांना घेऊन जाऊ शकतात, सक्षम बोटी, आधुनिक बोटी, असे काही वेसल आमच्या मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये तुम्ही घेऊन यावं अशा बाबतीत आमची बातचीत त्यांच्याबरोबर सुरू आहे. एकदा निश्चित झाल्यानंतर माझी इच्छा आहे की जसं तुम्ही मुंबईला लोकल ट्रेननी जाता, आपल्या गाडीनी जाता, तसं तुम्हाला मुंबई ते बोरो म्हणजे नरिमन पॉईंट ते बोरिवली जायचं असेल तर तुम्ही समुद्राच्या रस्त्याने पण जाऊ शकता. तिथे ट्रॅफिकचा प्रश्न राहत नाही, वेळेची बचत होते आणि तुम्हाला चांगला अगर प्रवासाचा अनुभव अगर आम्ही देऊ शकलो तर मला विश्वास आहे की लोक दुसऱ्या मार्गाने जाणारच नाही. आणि तसं पण आज वॉटर आज जे मेट्रोचे जे जाळं आमचे जे आदरणीय देवेंद्रजींनी जे तयार केलेलं आहे पवारजी, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिकवर त्याचा फाय त्याचा फायदा झालेला आहे, ट्रॅफिक कमी झालेलं आहे मुंबईचं. तेच जेव्हा उद्या जाऊन आपण मुंबई ते सिंधुदुर्ग असो किंवा मुंबई म्हणजे माझगाव म्हणजे नरिमन पॉईंट ते बोरिवली असो, आपण जल वाहतुकीच्या माध्यमातून अगर प्रवास करू शकलो तर मला विश्वास आहे मोठ्या प्रमाणात वेळेची बचत होईल आणि लोकांचा पण प्रवास सुकर होईल.
मंडळी, आपण बघितलं Nitesh Rane साहेबांनी दिलखुलास पद्धतीने किती विस्तृत माहिती दिली. म्हणजेच राज्याच्या कृषी मत्स्य व्यवसाय उत्पादनाबरोबरच आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा सुद्धा विकास व्हावा यासाठी जो समतोल साधला आहे तो खरंच वाखाणण्याजोगा आहे. पण मत्स्य व्यवसाय, बंदरे विकास याबाबत आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वाटचाली संदर्भात आणि इथल्या दरडोई उत्पन्नासंदर्भात Nitesh Rane साहेबांबरोबर दिलखुलास गप्पा मारल्या. या भागामध्ये तुर्तास आपण थांबूया. त्यांचे आभार मानतो आणि पुढच्या भागामध्ये नक्कीच नवीन विषय घेऊन त्यांच्या समवेत आपण पुन्हा एकदा या कार्यक्रमाचा आस्वाद घेऊया. तोपर्यंत नमस्कार.
Sai computer sales and service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ ॲज पर व्हॅल्युएशन. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, U P S सारख्या इतर वस्तूसुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्री चाळ, रूम नंबर दोन, near Royal Bakery and Annapurna Kirana store, college road, Devgad एकेचाळीस सहासष्ट तेरा. मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट. व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट.